च्या 2 दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे. बऱ्याच गावांना पुरांचा विळखा या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आज बरेच गावं संपर्क क्षेत्राच्या बाहेर गेलेले आहेत. गोदावरी नदीचा असेल, असना नदी असेल, बॅकवॉटरमुळं प्रचंड प्रमाणात प्रत्येक गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आज सकाळी नांदेडमध्ये ढगफुटी सदृश दृश्य आपण पाहावयास मिळतो आणि नांदेड शहरामध्ये सुद्धा बऱ्याच सखोल भागामध्ये, सखल भागामध्ये पाणी साचल्याचं आपल्याला मिळते. घरामध्ये पाणी लोकांच्या गेलेलं आहे प्रचंड प्रमाणात. शेती पिकाचं नुकसान प्रचंड प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे आणि मी स्वतः 2 दिवसापासून पाहणी करत असताना बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आढळून आल्या. प्रशासनानं तत्परता दाखवावी, जिथं ज्या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे तिथं नोंद घ्यावी आणि सानुग्रह अनुदान जिथं नुकसान झालेलं आहे, लोकांचं जीवनावश्यक वस्तू वाहून गेलेल्या आहेत पाण्यामध्ये, अन्नधान्य नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणी सानुग्रह अनुदान त्वरित शासनाने या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि मी महसूल प्रशासनाला सूचनाही केलेल्या आहेत की जी काही आपली प्रशासकीय मंडळी असेल त्यांचं ती गावं जे होमस्टे असेल तिथं त्या ठिकाणी केलं पाहिजे, जेणेकरून प्रशासनाला लवकर तिथली अडचण कळू शकेल. आणि मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला एवढीच मागणी करेल की जी काही नुकसान नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, जे काही संकट नांदेड जिल्ह्यावर आलेलं आहे त्याचं तात्काळ निवारण झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे तात्काळ झाले पाहिजे आणि जे नुकसान झालेलं आहे बऱ्याच लोकांचं त्यांना सानुग्रह अनुदान लवकरात लवकर शासनानं द्यावं ही आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
सर, आपत्ती व्यवस्थापन विभागाची निष्काळजीपणा असं काय वाटतं का?
नाही, आपत्ती व्यवस्थापन जर आपण बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकाच वेळी मोठ्या प्रमाणात आपत्ती आलेली आहे आणि त्या प्रमाणात आपल्याला किती आपत्ती येईल ही थोडंसं प्रिडिक्शन आपल्याला लागलं नसल्यामुळं आपत्ती व्यवस्थापनाची थोडीशी तारंबळ उडताना दिसते. पण त्यांनी मदत बऱ्याच ठिकाणी केलेली आहे, पण कुठं बऱ्याच जागी ते पोहोचू शकले नाहीत. मागे लेंडी धरण परिसरामध्ये जी 10-12 गावामध्ये प्रचंड प्रमाणात बॅकवॉटर आलं, तिथं आपत्ती व्यवस्थापन पण पोहोचण्यामध्ये थोडासा उशीर झाला. जसं काय हसनाळ गाव आपण बघू शकतो, तिथं 5 ते 6 व्यक्ती दगावलेले आहेत. मग अशा ठिकाणी राज्य शासनाने एक आपत्ती व्यवस्थापनाची टीम, NDRFची टीम वाढवण्यासंदर्भात नांदेड जिल्ह्याला अधिकची कुमत देण्यासंदर्भात विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये राज्य शासनानं लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी मी आपल्या मार्फत सरकारला मागणी करतो.
सर, नागरिकांनी काय काळजी घ्यावी?
नागरिकांना मी एवढंच सांगेल की आणखी बराचसा पावसाचा धोका टळला आहे असं वाटत नाही. आपण जागरूक राहावं, सतर्क राहावं. आपल्या गावामध्ये उंचावरच्या ठिकाणी जाऊन आपण त्या ठिकाणी वास्तव्य करावं, राहावं आणि जेणेकरून अधिकचं जीवितहानी कुठं होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी.